नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हिरव्या मुगाचा dosa बनवणार आहोत आणि त्याच डोशाच्या पिठापासून uttappaही बनवणार आहोत. तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे बनवणार आहोत आणि खायला हेल्दी आहे आणि टेस्टी आहे. लहान मुलांसाठी तर हा एक छान उत्तम पर्याय आहे. तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी पूर्ण पहा. हे तुम्ही पाहू शकता, अगदी क्रिस्पी हा dosa झालेला आहे. त्याचसोबत हा यम्मी टेस्टी असा uttappaही आपण बनवणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी द्यायला हा एक उत्तम पर्याय आहे. आपण उडदाच्या डाळीचा आणि तांदळाचा dosa आणि uttappa तर नेहमीच बनवतो, पण हा uttappa पण तुम्ही एकदा ट्राय करून पहा, खूप टेस्टी आहे, त्यासोबत हेल्दी आहे. तर त्यासाठी मी एक वाटी हिरवे मूग आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हे दोन्ही मी 4 ते 5 तास छान भिजवून घेतलेलं आहे. हिरव्या मुग पण मी एक वाटी घेतलेला आहे आणि तांदूळही एक वाटी घेतलेला आहे. ते छान भिजवल्यानंतर ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं थोडं बारीक करून घेणार आहोत. अगदी आपल्या डोशाला जसं पीठ आपण बारीक करून घेतो त्याच पद्धतीने हे पिठाचं आपण पीठ हे बारीक करून घेणार आहोत. आपण आता हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा होईल इतके जिरे आणि आपल्या चवीनुसार हिरवी मिरची ॲड करून घ्यायची आहे. याच्यासोबत तुम्ही आलंही टाकू शकता. तर आता हे मी एकदम फाईन पेस्ट बनवून घेतलेले आहे. जसं तुम्ही डोशाला बनवता त्याच पद्धतीने सेम करायचं आहे, बाकी काही वेगळं नाही. जसं डोशाला बॅटर आपण बनवतो त्याच पद्धतीचं बॅटर आपण हे बनवून घ्यायचं आहे. हे मी पीठ बारीक करून घेतलेलं आहे. लहान मुलांच्या टिफिनला एकदा जर हे बॅटर बनवून ठेवलं तुम्ही तर पटकन आपल्याला तव्यावरती तो dosa बनवून मुलांना लगेचच देता येतं. तर आता त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ते मीठ आपण छान या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्यात साईडला जे बेल आयकॉन असतं त्याच्यावरती क्लिक करायलाही विसरू नका. आता आपलं बॅटर तर छान तयार झालेलं आहे. आता गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपण छान तेल टाकून घ्यायचं आहे. तवा छान गरम होऊ द्यायचा आणि नंतर त्याच्यावरती तेल टाकायचं आहे. आणि आपण जसा dosa बनवतो त्याच पद्धतीने हा dosa बनवून घ्यायचा आहे. खूप क्रिस्पी होतो, तुम्ही सुरुवातीचा व्हिडिओ पाहिलाच असेल, खूप क्रिस्पी होतो हा dosa आणि खायलाही तेवढाच टेस्टी आहे. त्यासोबत हेल्थ पण असेल तर काय हरकत आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की घरी करून पहा आणि जर करून पाहिलाच तर चॅनलला चॅनलवरती कमेंट करायला विसरू नका. आता खालून याला छान हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हा छान मीडियम फ्लेमवरती पूर्ण भाजू द्यायचा आणि नंतर हा आपण पलटी करायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला dosa हा तयार झालेला आहे. आता ते जे डोशाचं बॅटर आहे ते मी एका बाउलमध्ये घेत आहे काढून. आपल्याला हवं तेवढं आपण काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आपल्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकतो. मी इथं आता एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, त्यानंतर एक टोमॅटो, थोडीशी बारीक चिरलेली मिरची आणि थोडीशी कोथिंबीर मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये बीट टाकू शकता, गाजर, शिमला मिरची या भाज्याही ॲड करून तुम्ही हा uttappa बनवू शकता. जर टेस्टसोबत हेल्थ असेल तर काहीच हरकत नाही. माझ्या चॅनलवरती अशाच पद्धतीच्या रेसिपीज दाखवल्या जातात ज्यासोबत टेस्ट पण असेल आणि हेल्थ पण असेल. तर रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे छान आपण या भाज्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि आपण सेम जसा uttappa बनवतो त्याच पद्धतीने हा uttappaही आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे मी छोटे छोटे उत्तप्पे बनवून घेतलेले आहेत. लहान मुलांच्या टिफिनला देण्यासाठी पण तुम्ही हे अशा प्रकारचे उत्तप्पे बनवू शकता. आणि याच्यासोबत खोबऱ्याची चटणी किंवा सॉस वगैरे दिला तरी काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने पूर्ण स्प्रेड करून घ्यायचा आणि नंतर थोडंसं बटर किंवा तेल तुम्ही लावू शकता. जेव्हा असे बबल्स येऊन ते फुटतील तेव्हा आपण हे छान पलटी करून घ्यायचं आहे. दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. तर झालं आपला dosa आणि uttappa दोन्हीही तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.